आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये बघा. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत आपण दिनांक अठरा, सतरा आणि एकोणावीस वीसपर्यंत हवामान अंदाज काय आहे याच्याविषयी सविस्तर बातमी. आत्ताच पाच मिनिटापूर्वी आलेल्या बातमीनुसार आता असं वातावरण तयार झाले आहे की महाराष्ट्रात येत्या बारा जिल्ह्यामध्ये अलर्ट जाहीर केलेला आहे. एकोणावीस एप्रिलला मोठ्या प्रमाणात अलर्ट येणार. महाराष्ट्रात एकोणावीस एप्रिलला मोठं संकट येणार. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी पाऊस होणार आहे, कोणते असे जिल्हे आहे या ठिकाणी पाऊस होणार याच्याविषयीचे अवकाळी पाऊस महाराष्ट्राला सर्व ठिकाणी झोडपणार. शेतकरी मित्रांना आपली विनंती आहे की जर तुमचे पिकं कांदा असेल, मका असेल, हरभरा असेल हे जर बाहेर असतील तर हे लवकरात लवकर तुम्ही सावध चांगल्या जागी ठेवा, कारण येत्या काही दिवसामध्ये हवामान विभागाने वर्तवला आहे पावसाळी अवकाळी पावसाचा अंदाज. तर काय अंदाज आहे, कधी पाऊस येणार, कधी पावसाच्यामुळे नुकसान होणार याच्याविषयीचा सविस्तर करणारा आपला हवामान अंदाजचा व्हिडिओ आहे. मग आतापर्यंत आपण बघितलं की काल आपण सांगितलं होतं महाराष्ट्रात आज ठिकाणी काही ठिकाणी पाऊस होणार, परंतु आता असं वातावरण तयार झालं आहे की कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे गारपिटीची शक्यता आहे. मग कोणते असे तालुके आहे, कोणते असे जिल्हे आहे इथे गारपीट होऊ शकते याच्याविषयीची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. पुढील चार दिवस महाराष्ट्रात वातावरण ढगाळ असल्यामुळे पाऊस पाऊस होणार आहे. कोणत्या राज्यांमध्ये पाऊस होणार आहे, कोणत्या जिल्ह्यात पाऊस होणार आहे, तर सर्व जिल्ह्यांमध्ये महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. तापमानामध्ये कमी जास्त पट्टा होत आहे, काही ठिकाणी तापमान अचानक वाढत आहे, काही ठिकाणी तापमान कमी होत आहे. यामुळे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हवामान बदलामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला बघितलं तर मराठवाडा, विदर्भ आणि मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. स्कायमॅटने दिलेल्या अंदाजानुसार येत्या काही दिवसामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात पाऊस होऊन शेतकऱ्यांचं नुकसान होऊ शकतं, म्हणून शेतकऱ्यांनी योग्य ती काळजी घेतली पाहिजे आणि आपला जो काही पिकं आहे ही व्यवस्थित हलवा, कारण का बघा आपल्या महत्त्वाचं जे काही पिकं असतं यांचं नुकसान होत असतं. आजच्या मितीला जर महाराष्ट्रात बघितलं तर अवकाळी पाऊस येणार आहे. कधी येणार आहे अवकाळी पाऊस? पंधरा ते वीस एप्रिलमध्ये सावधान राहा, कारण का बघा कमी दाबाचा पट्टा, वारे असतील या सर्वांचा परिणाम महाराष्ट्रावरती होत आहे. महाराष्ट्रातील मर मराठवाड्यातील औरंगाबाद असेल, वाशिम असेल, उस्मानाबाद असेल, बीड असेल, लातूर असेल, सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. महाराष्ट्रात जर बघितलं तर वारे बघा मुंबईकडनं वारे वाहत आहे, तसेच महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा गुजरातकडनं सुद्धा वारे महाराष्ट्रामध्ये येत आहे. या वाऱ्यांमुळे हा अवकाळी पाऊस जिथे पडणार तिथे मोठ्या प्रमाणात पडणार, काही ठिकाणी तर काहीच पडणार नाही. परंतु या पावसामुळे सध्या महाराष्ट्राला धोका आहे, कारण का बघा वारं जास्त असल्यामुळे पत्रे उडून जाणे, शेतकऱ्यांचे नुकसान होणे, पिके खराब होणे, झाडे पडणे अशा प्रकारचे नुकसान या वाऱ्यामुळे होत असतात. याचा कोणताही फायदा नाही, पिकांना उलटा तोटा आहे, उभी पिके पडून जाणार. आणि महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कुठे पाऊस पडणार आहे ते याविषयीचा आपण रोजच्या रोज व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघा. कमी दाबाचा पट्टा कसा तयार होत आहे महाराष्ट्रात काही ठिकाणी पूर्व मान्सून याला वारे असे सुद्धा म्हटलं जातं. हे वारे पश्चिम बंगालमध्ये असतील किंवा इतर ओरिसा असतील या ठिकाणाहून महाराष्ट्राकडे येत आहे. मग कोणते गावं आहे ज्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आज पाऊस पडणार आहे, तर मराठवाड्यातील चार ते पाच जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आहे. मग कोणते जिल्हे आहे? औरंगाबाद असेल, बीड असेल, लातूर असेल, हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी महत्त्वाच्या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये बघा बुलढाणा, औरंगाबाद, नागपूर, वर्धा या रिजनमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. कारण हे रिजन जर बघितले तर आपण ड्राय रिजन असं म्हणतो, कारण या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाण्याचा शॉर्टेज आहे, वारा मोठ्या प्रमाणात वाढतो. सतरा, अठरा, एकोणावीस या तीन जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात पावसाचा धोका आहे. आपल्याला हा पावसाचा अंदाजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर Kisan Raja चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी चॅनलच्या माध्यमातून आपण हवामान अंदाज आणि इतर शेतकऱ्यांच्या समस्या याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.